नाही, लाडकी बहीण योजना आम्ही केली आणि म्हणूनच अ, लाडका भाऊ पण केला, त्यांनाही सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये दिले. लाडकी बहीण जे आहे त्याचे तीन हजार रुपये अ, खात्यामध्ये जमा झाले. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून विरोधक सरकारच्या नावाने किती टाव फोडणार तरी सुद्धा महायुतीची जी अ, आपली विधानसभेची जी हंडी आहे ती महायुतीच फोडणार, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे सारखे आरोप प्रत्यारोप हे सर्व सरकारवर सुरू आहे. त्यांच्या पोटा पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांच्या पोटात दुखायला लागले आणि म्हणून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पण आम्ही केली, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना पण आम्ही केली, लाडका शेतकरी पण आम्ही केला, त्याचबरोबर लाडका गोविंदा पण आम्ही केला.
नाही, मी हंडी आणि ह्याची तुलना नाही करणार. हे वेगळं असतं, निवडणुका वेगळ्या असतात. अं, प्रत्येक वेळी काही काही राजकीय नेते आता ही हंडी फोडू, ती हंडी फोडू, मग असं दाढी वगैरे खाजवतात, तसं आम्ही करत नाही. आणि महत्त्वाची गोष्ट हीच आहे की हे निर्लज्ज सरकार जे खोटं मुख्यमंत्री बोलत आहेत, खोटंपण आणि खोकेपण हे दोन्ही आता त्यांचं धोरण झालेलं आहे. पंचेचाळीस डि काय अं, किलोमीटर पर आवरची हवा होती आणि अमुक होतं तमुक होतं. हा आपटे नावाचा मुलगा कोण आहे, कोणाचा मित्र आहे, का कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, जूनमध्ये डागडुजीसाठी पत्र नेव्हीने दिलं होतं, हे खरं आहे का? आणि सगळ्यात लाजीरवाण गोष्ट ही आहे की आता पडल्यानंतर मिंदेंनी ढकलून दिले नेव्हीवर, म्हणजे स्वतःची काही जबाबदारी नसल्यासारखं नेव्हीवर ढकलून दिलेलं आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे. निर्लज्जता आहेत पण खोटारडेपणा ते कळलं. काल एक निर्लज्ज मंत्री बोललेत की अशा सगळ्या घटना घडत असतात. वामन म्हात्रेवर कारवाई केली का, ज्यांनी पत्रकाराला विचारलं की तुझा रेप झालाय का? हा निर्लज्जपणा त्यांनी बंद करावा. हेच तुम्हाला अ, मागच्या वर्षी पण तुम्हाला हेच व्हिडिओ मिळाले असतील. एका टोलीने तिथे आंदोलन पण केलं, टोलची टोळी होती, पण ह्या टोळीने आंदोलन करताना सांगितलं आमचा गडकरी साहेबांवर विश्वास आहे. गडकरी साहेबांवर एवढा विश्वास आहे की गडकरी साहेबांनी मुंबई गोवा असेल, मुंबई अहमदाबाद असेल, मुंबई नाशिक असेल, या तीन हायवेची तर वाट लावून ठेवलेली आहे आणि त्यांचं खोटं विकासाचं मॉडेल हे लोकांसमोर यायला लागले. तर मुंबई नाशिक असेल, मुंबई नाशिक तर मी दोन वर्षापासून सतत बोलत आलेलो आहे आणि मी मुद्दामून मुंबई नाशिकवर प्रवास करत असतो, वंदे भारत घेत नाही, कारण मला तुम्हाला पण दाखवायचं असतं की ह्या रस्त्याची जी काही परिस्थिती ती एवढी वाईट आहे. तर मला वाटतं हे गडकरी साहेबांनी उत्तर द्यावं, कारण ते आम्हाला यूट्यूबवर सांगत असतात की पाच मिनिटात पाच किलोमीटर बनवतात. आता इथे विकासाचं मॉडेल दाखवा. कृषी विभागात जे मंत्री महोदय आहेत ते बदल्यांमध्येच व्यस्त झालेले आहेत आणि म्हणून ही जी काही जी आर तो निघायला पाहिजे होता तो निघालेला नाही आहे. आपण पाहत असाल की प्रत्येक वर्षी गेल्या दोन वर्षामध्ये आपण पाहतोय की साधारणपणे ह्या मुला मुलींना आंदोलन करायला बसायला लागतं. का का हा आडमुठीपणा? आणि मग आयोगाला पण मी विचारतो, तुम्हाला जर काम जमत नसेल तर राजीनामा देणे बाजूला व्हा, रिटायर तरी व्हा.
नरिमन पॉईंट इथे एक भूखंड होता, तो मंत्री लोढा यांच्या संस्थेला देण्यात आलेला आहे. वित्त विभागाचा विरोध असून सुद्धा असे भूखंड देण्यात येतात आहे. सायन येथील भूखंड सहकारी भवनाला दिले.
हे सगळे सगळे भूखंड जे आहेत धारावीपासून सगळे हे जे भाजपच्या मित्रांना मिळत आहेत, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळे रद्द करणार आहोत, त्यांच्या सगळ्यांनी लक्षात ठेवा.
वाढवण बंदराचा उद्घाटनासाठी पंतप्रधान तीस ऑगस्टला जे आहेत ते पुन्हा एकदा महाराष्ट्र दौऱ्यावर. वाढवण बंदराला स्थानिकांचा विरोध आहे, अनेक आंदोलनं झालेले आहेत, तरीही पुन्हा एकदा उद्घाटन होते.
नाही, आता हे हे दौरे वाढत राहणार. पण आपल्याला आठवत असेल दोन हजार सतरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, आता भीती हीच आहे की पुतळा असंच काही बनवणार आहेत का, म्हणजे भीती ही आहे. दुसरं म्हणजे शिवस्मारक, कुठे काय पुढे कारवाई झाली, काहीच नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.